नमस्कार मित्रांनो, बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आता वेगळ्याच वळणावर जात असल्याचे दिसून येत आहे. भाजप आमदार सुरेश धस यांच्याविरोधात अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर आता प्राजक्ताने कुटुंबियांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन धस यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने नुकतंच सागर बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीत अभिनेत्रीने भाजप आमदार सुरेश धस यांची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार सुरेश धस यांच्याबाबत काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या भेटीत प्राजक्ता माळीने आपल्या तक्रारीने निवेदन देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवले. आपल्या चारित्र्यावर शिंतोडे उडवल्यामुळे आमदार सुरेश धस यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी प्राजक्ता माळीने मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर केली आहे. जवळपास 10 मिनिटांच्या भेटीनंतर प्राजक्ता माळी सागर बंगल्यावरून निघाली. यावेळी तिच्यासोबत तिची आई व भाऊही सोबत होते. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की महिलांच्या सन्मानाला बाधा येईल असे कुठलेही कृत्य सरकार खपवून घेणार नाही. संबंधितांवर कारवाई केली जाईल. अभिनेत्री विरोधात युट्यूबवर काही लोक आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करत असल्याची तक्रारही यावेळी करण्यात आली आहे. या सर्वांवर कारवाई करण्याचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करताना आमदार सुरेश धस यांनी प्राजक्ता माळींवर भाष्य केलं होतं. जमीन व वीटभट्ट्या बळकावून प्रचंड पैसा मिळवत इव्हेंट मॅनेजमेंट केले जात आहे. यासाठी सपना चौधरी, रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी यांना परळीत आणले जाते. प्राजक्ताताईंचा जवळचा पत्ता सापडायचा असेल तर आमचा परळी पॅटर्न आहे, असे धस म्हणाले होते. धस यांच्या विधानानंतर प्राजक्ता माळीने पत्रकार परिषद घेऊन राजकारणात आम्हा कलाकारांना का ओढता, परळीत पुरुष कलाकार जात नाहीत का, असा सवाल सुरेश यांना केला होता. त्याचबरोबर केलेल्या विधानाबद्दल माफी मागावी अशी मागणी प्राजक्ता माळी यांनी यावेळी केली आहे. यावर प्रतिक्रिया देताना प्राजक्ता माळीची माफी मागणार नाही, माझ्या दृष्टीने हा विषय संपलेला आहे, अशी भूमिका सुरेश धस यांनी घेतली आहे. मात्र यामुळे आता राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.